जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या खूप आहे. बिबट्या राहील नाही तर मी राहील असं म्हणून शरद सोनवणे आमदार झाले. तर बिबट्यांची संख्या कमी झालेली नाही, सरकारचं दुर्लक्ष होतं.
मग तुम्ही आमदारांना का प्रश्न विचारत नाही? बिबट्या राहतील किंवा मी राहीन, ते आहेतच, पण दिसताच कुठे? बिबट्या दिसतोय तरी काल सुद्धा दिसले नाच कुठे अजित पवारांच्या कार्यक्रमात, सरकारी कार्यक्रमात, तसं कोणतरी मला सांगत होतं. बघा, हा जो बिबट्या आहे दोन पायाचा, हा आमच्या पक्षात सुद्धा होता, तो राज ठाकरेंच्या पक्षात सुद्धा होता, आता तो अमित शहाच्या पक्षात गेलेला आहे.
महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर यांचा राजीनामा मागितला जातो.
नाही, बघा, हे सगळे वेगळे विषय आहेत. चला हो गया.
शेवटचा प्रश्न करतो.
असं म्हणून शरद सोनवणे आमदार झाले. तर बिबट्यांची संख्या कमी झालेली नाही.
मग तुम्ही आमदारांना का प्रश्न विचारत नाही? बिबट्या राहतील किंवा मी राहील, त्याच कुठे बिबट्या दिसतोय तरी? काल सुद्धा दिसले नाहीत कुठे अजित पवारांच्या कार्यक्रमात, सरकारी कार्यक्रमात, तसं कोणतरी मला सांगत होतं. बघा, हा तो राज ठाकरेंच्या पक्षात सुद्धा होता, आता तो अमित शहाच्या पक्षात गेला.